नमस्कार, रेडियो विश्वास 90.8, तुमचं जगणं तुमचा आवाज माझी कविता या कार्यक्रमामध्ये आज आपल्याकडे आलेल्या आहेत प्रतिभा जाधव मॅडम. प्रतिभाजी नमस्कार.
नमस्कार सर.
प्रतिभाजी, कविता म्हटलं की आपल्याला आठवतं चंद्र <laughs> आणि प्रेमाच्या कविता प्रत्येक कवी लिहित असतो.
हं.
तुमची सुरुवात कशापासून झाली हो?
अर्थात <laughs> प्रेमापासूनच झाली आहे.
प्रेमापासून. <laughs>
मला वाटतं तो कंपल्सरी विषय असावा सर कवी लोकांना. <laughs> सुरुवातच तिथून होते आणि मग नंतर सोशल वगैरे यायला लागते.
पण मग पहिली कविता आठवते तुम्हाला?
पहिली कविता सर प्रेमावरच केली, पण ती सावित्रीबाईंवरचं प्रेम होतं.
क्या बात है, वा वा.
माझं प्रेम जरा वेगळं होतं.
अच्छा.
सावित्रीबाईंनी केलेलं स्त्री जातीसाठी काम आणि त्यावर माझी पहिली कविता होती.
हम्म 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 हम्म. सांगता येईल?
हो.
नक्की ऐकवा.
कवितेचं शीर्षक आहे सावित्री तू होतीस म्हणूनच.
वा
सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीची चूल आणि मूल ही चौकट मोडली. सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीची चूल आणि मूल ही चौकट मोडली. सावित्री तू होतीस म्हणूनच प्रथांची ही प्रेत जमिनीत गाडली. सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीनं प्रत्येक लढाई आजपर्यंत जिंकली. सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच शिक्षणाची दारं खुली झाली आणि आज दगडांची ही फुलं झाली, आणि आज दगडांची ही फुलं झाली. सावित्री किती अण काय ती रूपवर्णावी तुझी, सावित्री किती अण काय ती रूपवर्णावी तुझी, तू असशी अनंतात पण हृदयांतरी प्रतिमा तुझी. सावित्री तू दिसतेस मला, सावित्री तू दिसतेस मला माझ्या मनाच्या नभात. सावित्री तू भासतेस मला एक मंगल प्रभात. तूच दामिनी, तूच दामिनी, तूच स्वामिनी, तूच कांतान, तूच मानिनी, माऊली तूच पण कधी वाघिणी, माऊली तूच पण कधी वाघिणी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी.
वा वा, क्या बात है. प्रतिभाजी, भन्नाट कविता आहे तुमची आणि ही तुमची कविता पहिली आहे.
होय सर, धन्यवाद.
क्या बात है. ही केव्हा केलेली आहे तुम्ही?
साधारण मला वाटतं सर 2000 साली मी BA ला होते, पदवीचं शिक्षण घेत होते त्यावेळी ही लिहिलेली.
बर बर.
निमित्त मासिक आलं होतं स्त्रीवादावर आधारित, तर लेखन करायला लावलं होतं, तर ललित त्या फॉर्ममध्ये लिहायला लावलं होतं, पण आपल्या लिखाणाचा फॉर्म आतूनच येतो, तर ते कवितेच्या रूपानं आलं.
हम्म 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 हम्म. तुम्ही कशामध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे?
मी मराठी विषयामध्ये ग्रॅज्युएशन केलंय, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि डॉक्टरेटही मिळवली आहे आणि सध्या PhDची गाईड म्हणूनही काम करते पुणे विद्यापीठामध्ये.
वा वा. हम्म. पण मग त्यावेळेस जेव्हा तुम्ही BA होतात आणि तेव्हा तुम्ही ही कविता पहिली लिहिली, गद्य लिहिणं, एखाद्या विषयावरती आपण लिहिणं, हे तसं पाहायला गेलं तर सोपं आहे कवितेपेक्षा.
हो,
तुम्हाला कविताच लिहावी असं का बरं वाटलं?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर की आपला फॉर्म ना आतूनच येतो आपण व्यक्त होताना, असं वाटतं. ठरवून नाही लिहू शकत की मला नाटक लिहायचंय आणि मग लिहायला बसले. प्रत्येक व्यक्तीचा, लिहित्या माणसाचा एक फॉर्म असतो, तो आपसूक आतूनच येतो असं मला वाटतं.
बरोबर.
मी लिहायला ललित बसले होते, पण ती कविता आली, तडजोड नाही केली त्याच्यावर.
क्या बात है.
कसं वाटलं असेल हो तेव्हा तुम्हाला?
मला असं वाटतं सर, एक कैफ असतो लिहिताना, एक नशा असते आणि ती उतरल्यानंतर जेव्हा आपण ते लिहिलेलं वाचतो ना, तेव्हा खरं विश्वास बसत नाही हे मीच लिहिलंय का.
मीच लिहिलंय.
<laughs>
वा वा, कारण ते आतून आलेलं असतं.
येस.
आता तुम्ही काय ऐकवाल आम्हाला मग?
सर, मी माझी एक पावसाची कविता ऐकवेन.
बर.
पण हा पाऊस पुन्हा जसं माझं प्रेम सगळ्यांसारखं नव्हतं, त्याच्याविषयी किंवा तिच्याविषयी नव्हतं, सावित्रीबाईबद्दल होतं, जिनं पायात बळ दिलं, शब्दाला धार दिली, तिच्याविषयी होतं. तसं हा पाऊस माझा चार चौघांसारखा नाहीये.
बर.
हा पाऊस ना रडणारा आणि रडवणारा आहे.
हम्म. <laughs>
पावसातल्या आठवणी छान छान नाहीयेत, प्रेमाच्या असतात तशा. इथं उमलणारी फुलं नाहीये, सूर्यचंद्र तारे नाहीये, त्यानं तिला कवेत घेतलेलं नाहीये किंवा ती भर पावसात त्याची वाट बघत नाहीये. ही पाऊस अन मी अशी कविता आहे माझी.
नक्की ऐकवा.
जेव्हा जेव्हा भिजते पावसात, जेव्हा जेव्हा भिजते पावसात, तेव्हा तेव्हा खळबळ काळजात. पावसाचं तसं मला सोयर सुतक नाहीच काही, आणि पावसाच्या म्हणाव्या तशा माझ्या चांगल्या आठवणीही नाहीत. पावसाशी नातं माझं जुनं तसं सलगीचं, पावसाशी नातं माझं जुनं तसं सलगीचं, नातं असं अतूट जसं आवाजन हलगीचं. पाऊस म्हटला की आठवतं मला माझं जीर्ण जुनं घर, शेणाच्या जमिनीत पाण्याची सर, चुलीपुढची आई ओल्या सरपणाशी झुंजताना तिच्याही डोळ्यात पावसाची सर. पाऊस म्हटला की आठवतो भोळा रांगडा बाप, भर पावसात चिखल तुडवत वनवन फिरणारा, मोलमजुरी करत आमच्या भाकरीची सोय करणारा. पाऊस म्हटला की आठवते थोरली तायडी, घर गळते म्हटल्यावर अंथरूण पांघरून मेनकापडांनी झाकणारी, सगळ्यांची पुस्तकं घाटाच्या पातेल्याखाली दडवणारी. पाऊस म्हटलं की आठवतो माझा खंबीर दादा, तडा गेलेल्या भिंती आणि छपरातून डोकवणारी वीज चमकली की भेदरलेल्या आम्हा पिलांना कवेत घेऊन आधार देणारा. पाऊस म्हटलं की आठवते गल्लीत वाहणारं झुळझुळ पाणी, जुन्या रद्दीच्या पाण्यावर तरंगणाऱ्या होड्या, घरात शिरलेलं पाणी उपसणाऱ्या माऊल्या, ठिबकणारी पागोळी आणि गळक्या छपरांखालच्या ओळी, भांड्यांच्या ओळी. पाऊस म्हटलं की आठवतो किर्र काळोखात ओल्या सरपणावर शिजलेलं तिखटाचं कालवण आणि अर्ध्या उर्ध्या जाळावर शिजलेली अधकच्ची भाकर. मायच्या हातचं हे पक्वान्न खाताना तिखटामुळे वाहणारे डोळे आणि लेकरांचे आबाळ पाहात मायचे डबडबलेले डोळे. पाऊस म्हटलं की आठवतो अजूनही ओल्या मातीवरचा कुबट बिछाना, बाप टेकलेला धरणीवर पाठ थकून भागून, कसला हिशेब करायचा देव जाणे धान्याच्या कणगीकडे बघून. आजही पाऊस म्हटलं की हे सारे सारे आठवतं. आज आहे सारी सुबत्ता, हालदैन्य संपलं, परिस्थितीशी लढता लढता मात्र बालपण हरवलं. आज चार खोल्यांच्या बंगल्यातल्या बाल्कनीत बसून, आज चार खोल्यांच्या बंगल्यातल्या बाल्कनीत बसून तोच पाऊस अनुभवते अन कल्लोळ एकच उरात, गलबल सारी अन डंख लक्ष काळजात. म्हणूनच म्हटलं मित्रांनो, पावसाचं तसं मला सोयर सुद्धा काहीच नाही आणि पावसाच्या म्हणाव्या तशा माझ्या चांगल्या आठवणीही नाहीत, माझ्या चांगल्या आठवणीही नाहीत.
वा वा, क्या बात आहे. तुमच्या कवितांमधनं म्हणजे धगधगतं वास्तव दिसतं असं मला वाटतं.
होय सर. <laughs> मला असं वाटतं सर की जगणं भोगणंच तुमच्या लिखाणातून आलं पाहिजे. आणि जगणं भोगणं तुमच्या लिखाणात नसेल ना तर त्यात एक कृत्रिमता येते आणि कृत्रिम लिहिणं काळजाशी भिडत नाही, भावत नाही आणि सर्वसामान्य वाचकांना रुचत नाही.
सुंदर, छान. कविता ज्यावेळेस आपण करतो ना मॅडम, तेव्हा लगेच आपल्याला ती कोणाला तरी वाचून दाखवावीशी वाटते.
हा.
कोण आहे तुमच्याकडे असं?
<laughs> माझ्याकडे हक्काचा श्रोता आहे सर, माझा नवरा.
<laughs> पण मग ते नव्हते तेव्हा?
ते नव्हते तेव्हा मैत्रिणी असायच्या.
बर. पण मग त्यांच्याकडनं तुम्हाला काही हे मिळायच्या का, त्याच्याबद्दलच्या टिप्स म्हणा किंवा त्याच्यामध्ये जर काही बदल करावा असा वाटला तर तसं, आणि तुम्ही त्या करायच्यात का?
सर, मैत्रिणी ना माझ्या न लिहिणाऱ्या होत्या, त्यामुळे मी जे काही लिहायचे ते त्यांना छानच वाटायचं, ते बेस्ट मास्टरपीस असायचा.
<laughs>
परंतु लग्न झाल्यानंतर नवरा उत्तम वाचक आहे, समीक्षक आहे आणि उत्तम श्रोता आहे.
बर.
तर त्यामुळं मला बऱ्याच गोष्टी कळायला लागल्या की काय सुधारणा व्हावी लिखाणात, काय कसं असायला पाहिजे आणि काय नको असायला पाहिजे. आणि मार्गदर्शकही भेटत गेले नंतर. PhD झाल्यानंतर माझे गाईड असतील डॉक्टर RK Deore sir किंवा प्राध्यापक देविदास गिरी सर असतील, साहित्य चळवळीतल्या मैत्रिणी असतील, त्या भेटत गेल्या आणि सांगत गेल्या आणि एक मॅच्युरिटी येत जाते लिखाणात.
बरोबर.
तशी आता येऊ पाहते असं मला वाटतं.
छान, पण खरंच छान कविता आहे तुमच्या. आपण एक छोटासा ब्रेक घ्यायला पाहिजे आता. पण ब्रेक घेण्याच्या अगोदर एक कविता तुमची ऐकूयात आणि मग ब्रेक घेऊ.
नक्कीच चालेल सर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी भांडते निरंतर. आपलं सातत्याने कुणाशी तरी भांडण सुरू असतं, <laughs> परिस्थितीशी, माणसांशी, प्रसंगाशी, घटनेशी आणि कधी कधी आपलंच आपल्याशी.
बरोबर. आपुलाची वाद आपण अशी.
येस येस, अगदी अगदी.
<laughs>
मी भांडते निरंतर, मी भांडते निरंतर, रेषांशी तळहातावरल्या, त्यांना वळवीन कर्तृत्वानं हा विश्वास ठाम आहे.
क्या बात.
मी चालते निरंतर, मी चालते निरंतर, वाटेनं काटे भरल्या, घेऊ कसा विसावा जर आराम हराम आहे. मी ठरते खलनायक नेहमी, मी ठरते खलनायक नेहमी, लढताना सत्याशी, वाह रे ही दुनिया इथे सत्य बेनाम आहे.
<laughs>
मी बोलते दुखाशी, मी बोलते दुखाशी, कवटाळून वेदनेस घेते, जगण्याचा मोह होतो जरी काळ बेफाम आहे.
वाव.
शेवटचं कडवं. मी न्यायासाठी लढते, मी न्यायासाठी लढते, अन्यायाने पेटून उठते, समतेच्या सूर्याची आस जरी काळ रात्र आहे.
वाव, छान.
धन्यवाद.
श्रोते हो, या तरी काळरात्र आहे कवितेच्या ओळी ज्या आहेत ना त्या रेंगाळतच राहू देत, त्याच तुम्ही मनामध्ये ठेवा. तोपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊया, पुन्हा भेटूयात. कुठे जाऊ नका, ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8, तुमचं जगणं तुमचा आवाज.
नमस्कार, रेडियो विश्वास 90.8, तुमचं जगणं तुमचा आवाज, माझी कविता या कार्यक्रमामध्ये आज आपण गप्पा मारतो आहोत डॉक्टर प्रतिभा जाधव. साहेब, त्यांच्या कविता ज्या आहेत त्या विद्रोही म्हणाव्या लागतील अशा पण आहेत. आणि खरंच म्हणजे एक कवी म्हटल्यानंतर जे नेहमीप्रमाणे प्रेमकाव्य, पण ते सुद्धा तुमचं सावित्रीवरती तुम्ही प्रेम केलं आणि त्याच्याबद्दलचं काव्य लिहिलं.
हो सर.
तुमच्या कवितांवरती कोणाचा प्रभाव आहे असं तुम्हाला वाटतं?
प्रतिभा जाधवचाच प्रभाव आहे सर, कारण हे प्रतिभा जाधवचं लढणं जगणं आहे.
क्या बात है, मस्त, खरंच छान. काय ऐकवाल तुम्ही आत्ता मला आम्हाला?
सर, मी एक गेय कविता ऐकवेल.
नक्की.
महिला सबलीकरणासाठी काम करणारी कार्यकर्ती आहे, त्यामुळे बाईपणाची व्यथा आणि वेदना या कवितेतून मी मांडेन.
हम्म. हम्म. वा वा.
कवितेचं शीर्षक आहे नकळता अशी मी.
हम्म.
नकळता नकळता अशी मी मला भासते, दुखाच्या क्षणीही उगा हसते. नकळता अशी मी मला भासते, दुखाच्या क्षणीही उगा हसते. हे हासू माझे ना माझ्याच साठी, बावरी पिलावळ जी माझ्या पाठी. पती दीर पती दीर नणदेला सांभाळते, हे दुखाच्या क्षणीही उगा हसते. नकळता अशी मी मला भासते, हे दुखाच्या क्षणीही उगा हसते. सदा वावरी मी त्यांच्याच पास, घारुडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी धस.
हम्म.
सदा वावरी मी त्यांच्याच पास, त्यांच्या सुखाचा मला हव्यास. आनंद आनंद माझ्या घरा पाहते, आनंद माझ्या घरा पाहते. दुखाच्या क्षणीही उगा हसते. नकळता अशी मी मला भासते. तोडोनी पाश हे युगा युगांचे, तोडोनी पाश हे युगा युगांचे. आता मी लढते आले भान माझे. स्वतःला स्वतःला नव्याने पुन्हा शोधते, स्वतःला नव्याने पुन्हा शोधते. दुखाच्या क्षणीही उगा हसते. नकळता अशी मी मला भासते.
बाहूत माझ्या भरले बळ, चित्तात उठली अशी घाल मेल, सिद्ध करण्या सिद्ध करण्या स्वत्वास गोंजारते, दुखाच्या क्षणीही उगा हासते, न कळता अशी मी मला भासते, होते प्रतिभा कधी कल्पना मी. प्रतिभा जाधवांची नाही, पाटलांची. कल्पना मी पण नाही, चावलांची.
क्या बात.
होते प्रतिभा कधी कल्पना मी, होते बहिणा अणमाय सावित्री, शूर शिवबा शूर शिवबाला जिजाऊ जो जावते, दुखाच्या क्षणीही उगा हासते, न कळता अशी मी मला भासते, दुखाच्या क्षणीही उगा हासते, उगा हासते.
क्या बात है. वा वा, खरंच सुंदर. म्हणजे मी त्या कवितेतच अजून रेंगाळतोय असं म्हटलं तरी हरकत नाही.
बापरे, <laughs> मोठं कॉम्प्लिमेंट.
<laughs>
Thank you sir.
तुम्ही डॉक्टरेट मिळवली मराठी साहित्यावरती.
हो.
मराठी साहित्यामध्ये डॉक्टरेट मिळवताना तुमच्यातला कवी, तुम्ही ग्रॅज्युएशन सुद्धा मराठीमध्ये केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन मराठीमध्ये केलं, डॉक्टर कवी आणि हे ग्रॅज्युएशन याच्यामध्ये तुम्हाला काय सांगड घालावीशी वाटते किंवा याचा कुठे उपयोग झाला तुम्हाला कविता काव्याचा तुमच्या, किंवा एक कवी म्हणून, कवयित्री म्हणून?
सर, मला ही जी सगळी धडपड सुरू आहे ना, म्हणजे कोणताही माणूस असेल ना, त्याचं जे काही कर्तृत्व किंवा त्याचे काही सातत्याने जे काही काम चाललंय ना, त्याच्या मुळाशी मला वाटतं अस्वस्थता असते. आणि ही अस्वस्थता नवनिर्माणशील माणसामध्येच असते, जो सर्जनशील असतो आणि लिहिणारा प्रत्येक माणूस सर्जनशील असतो.
क्या बात है.
त्यामुळे माझ्यातला अस्वस्थ कवी, माझ्यातली अस्वस्थ कवयित्री आणि काहीतरी करायचंय माझ्या लिहिते हातातून. आता बघा, PhD करणारे हेच लिहिते हात होते आणि कविता लिहिणारे पण हेच लिहिते हात होते, जे अस्वस्थ होते. आणि अर्थात संवेदनशील माणसंच नवनिर्माण करू शकतात, यावर माझा विश्वास आहे.
बरोबर.
हो, हा माझा कवयित्री असण्याचा पिंड मला माझ्या पुढच्या सगळ्याच कारकिर्दीसाठी उपयुक्त आहे, जो PhD साठी पण.
वा वा, क्या बात है. आता या टप्प्यावरती तुम्ही काय ऐकवाल?
माणूस केंद्रस्थानी ठेवून लिहायला मला आवडतं सर. माणसांची वाटणी होऊ नये कशातच, कोणत्याच रंगांमध्ये, असं सातत्याने वाटतं. त्यामुळे माझी कविता मी तुमच्या पुढ्यात ठेवते. अर्थात हेही जगणं भोगणंच आहे, पाहणं आहे, निरखणं आहे आणि त्यातून स्फुरलेली. माणूस कळाया लागला, वावरता मानसात मज, वावरता मानसात मज माणूस कळाया लागला, गाता स्तुतीची कवन माणूस फळाया लागला.
वा वा.
स्वसुखात मग्न परदुःखा शीतल म्हणाया लागला. स्वदुःखात मग्न परदुःखा शीतल म्हणाया लागला. कापूनी गळे कित्येक भोळा भावल्याया लागला.
क्या बात. वा वा.
पाय खेचोनी यशस्वितांचे. आपल्या आजूबाजूला हे सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला दिसतं. अयशस्वितांना यशस्वितांची भीती वाटते ना. पाय खेचोनी यशस्वितांचे अपयशा घाबरू लागला. जिंकण्याच्या ईर्षेपायी स्तर नीच गाठाया लागला.
<laughs>
वाटेची कोणी लेक, वाटेची कोणी लेक तिज मादी गणाया लागला. परक्याच्या पोरी डोळा बघ श्वापद माणूस व्हाया लागला. बघ कसे भान सुटले बेभान वागाया लागला. बघ कसे भान सुटले बेभान वागाया लागला. सत्तेची भूक अशी बांधवांचे गळे घोटाया लागला. सिद्धिविना प्रसिद्धी मागे, सिद्धिविना प्रसिद्धी मागे हा पळाया लागला. कंपू करुण दुष्टांसवे सुष्टांना छळाया लागला.
<laughs>
नीती अनितीचा विचारणा, नीती अनितीचा विचारणा विकार वाढू लागला. माणूस स्वतःची अशी धिंड नग्न काढाया लागला. माणूस स्वतःची अशी धिंड नग्न काढाया लागला.
क्या बात आहे. वा वा. तुम्ही म्हणजे झणझणीत अंजन घातलंय वा असं म्हणता येईल या कवितेतून. प्रतिभाजी, तुमच्या आतापर्यंत किती कविता झाल्या आहेत?
सर, माझा एक काव्यसंग्रह आहे. कविता अशा चिक्कार लिहिल्या आहेत, पण सगळ्याच मास्टरपीस नसतात आणि कधी कधी लिहून झाल्यानंतर आपली कविता आपल्याला आवडेलच असं नाही. एक काव्यसंग्रह झालाय आणि दुसरा आता येऊ घातलाय.
क्या बात आहे.
मधल्या काळात ललित आणि एक नाटकही येऊन गेलं पुस्तक रूपात.
बर, वा वा. म्हणजे तुमची साहित्य संपदा या प्रकारे बहरते असं म्हणायला हरकत नाही.
धन्यवाद सर.
छान. पण मग याच्यावरती जेव्हा कविता आपण लिहितो, आपला संग्रह प्रसिद्ध होतो, आपण काव्य वाचनासाठी सुद्धा जातो, असा एखादा काही प्रसंग सांगता येईल की ज्या ठिकाणी विशेष वाटलं तुम्हाला?
सर, महिला साहित्य संमेलन घेतलं होतं आम्ही नाशिकमध्येच 2015मध्ये. राज्यस्तरीय महिला साहित्य संमेलन होतं आणि त्या संमेलनामध्ये महिलांचा सहभाग खूप मोठा होता आणि राज्यभरातून महिला आल्या होत्या. आणि एक महिला त्यात कविता वाचून झाल्यानंतर तीच तिची ओक्साबोक्शी रडायला लागली.
हम्म.
का रडायला लागली मला कळालं नाही. म्हटलं आपल्या नियोजनात काही चुकलं की तिला वेळ कमी दिली, वेळ तर सगळ्यांना बरोबर दिली होती, कवितेची ही लांबी काही ठरवून दिली नव्हती एवढ्या ओळी.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर ती बाई सावरल्यावर जरा हुंदके देत म्हणायला लागली की मी लिहिलेल्या कवितेला पहिल्यांदा मंचावर स्थान मिळालं.
<laughs>
आतापर्यंत मी ज्यांना घरातल्यांना दाखवत होते ना, तर त्यांना ती फार काही महत्वाची किंवा खूप दर्जेदार कधी वाटली नाही.
हम्म. हम्म.
माझ्या लिहिण्याचं कोडकौतुक कुणीच केलं नाही. पण एवढ्या मोठ्या राज्य साहित्य संमेलनात माझ्या कवितेचे जे लाड झाले मी भरून पावले.
वा वा, क्या बात है.
तर कविता हे मला वाटतं ना स्फूर्ती देत राहते समोरच्यांना, स्वतःला.
हम्म. हम्म. सुंदर.
भरपूर कविता ऐकायच्या आहेत, पण वेळ मला सांगतोय की बा इथे आपण थांबायला हवंय. प्रतिभाजी, जाता जाता शेवटी आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय ऐकवाल?
सर, वेदनेचा प्रदेश नावाची कविता ऐकेन मी.
नक्कीच.
बाईपणाची वेदना आहे.
नक्की.
वेदनेचा प्रदेश. कित्येक दिवसांपासून आत आत खोलवर साचलेलं आज रीतरीत करावं म्हणते, सवड काढून स्वतःशी आज थोडं बोलावं म्हणते. पहाटे उठल्याबरोबर केसांचा घट्ट आंबाडा घालून हातातल्या बांगड्या मागे सारत दिवसभराच्या लढ्यास सज्ज होते मी. हातपाय मेंदू डोळे वेग घेतात, मलाच तेव्हा यंत्र भासते मी. उद्याची तजवीज म्हणून रात्री भिजवलेले मठ, चवळी, निवडलेली मेथी, आगाऊ सोलून ठेवलेला लसूण माझी वाट बघत बसतात फ्रीजमध्ये निवांत बसून. मग काय, वेग येत राहतो विचारांना आणि हातपाय धावू लागतात. घड्याळाचे काटे फिरताना सारखे मला डिवचत असतात. कामांचा डोंगर पुढ्यात आणि यादी डोक्यात असते. परातीत तोवर कणिकही तिंबून होते. दारासमोरून शाळकरी मुलांची एखादी गाडी जाता धांदल उडते, कारण अजूनही भाजी कढईत रटरटत असते. एकीकडे कणकेचे गोळे पोळीचा आकार घेतात, दुजीकडे पोरासाठी अखंडपणे सूचना जातात. अरे आवर, गाडी येईल, दूध घे, गरम केलंय, रुमाल घेतलास का, तास काढलेत का? प्रश्नांचा महापूर. एवढं गरम नको दूध, कोमट पाहिजे, उशीर होतोय, पोराचा चिडकासूर. तेवढ्या घाईतही फ्रीज मधलं थंड पाणी घेऊन त्या दुधाचा पेला ठेवला जातो, पोळी उलटली जाते, भाजी परतली जाते. मिक्सर बिक्सर ओव्हन बिवन हाताळताना मीही अशी यंत्र होऊन जाते. तितक्यात धाकटा झोळीत जागा होतो. आता खरी कसरत माझ्यातल्या आईची असते. थोरल्याची तयारी, धाकट्याची रडारड डोक्याचा भुगा करण्यास पुरेशी असते. तव्यावरली पोळी भाजताना धाकट्याला गोंजारते, हॉर्नचा आवाज ऐकताच पुन्हा भानावर येते. टिफिन बॅग भरली जाते, टाटा बायही होतो, रांगणारा धाकटा आणि घरभर पसारा समोर येतो. ताण्या धाकट्याला छातीशी लावते, तोच तिकडे भाजी करपते. उठण्याचा प्रयत्न करताच त्याच्या इवल्या हातांनी पकडताच निमूट राहते. जळू दे भाजी जळाली तर तितक्यात साथी वा केबलवाला कडमडतो. आता उठावेच लागते आणि ताना भोकाड पसरतो. घट्ट डोळे मिटून संतापाचे कड आतल्या आत परतून लावते. लेकराला थोपटत दरवाजाही उघडते. पुन्हा दरवाजा बंद करत अस्ताव्यस्त पसारा दीर्घ श्वास घेताना निहाळते. घशाला कोरड पडते आणि अजून चहाही नाही आपला याची आठवण होते. आयता कप समोर यावा एवढं सत्कर्म कुठे आपलं म्हणत कडेवर लेकरू सांभाळत गॅस समोर एक हाती कसरत, मध्येच हंबा पिपी भुभू म्हणत त्याचं मनोरंजन करावं लागतं. अशी सकाळ सुरू होते. हा लढा रोजचाच, तरी हसत राहावं वैतागल्या स्थितीत. खरंच बाई व्यापली गेली असंख्य मिती परिमितीत. जरा कुठे चहा घेत नाही तर घड्याळ काटांच्या सोबतीने माझ्या विरोधात कट रचतंय. आवर चल भरभर, स्वस्त अशी बसू नको, अजून कॉलेजही गाठायचंय. पुन्हा एकदा पदर खोचून सारं बळ एकवटते, लेकरू झोळीत आणि मी अस्ताव्यस्त घराचा ताबा घेते. विखुरलेल्या वस्तू जिथल्या तिथे, कपडे वॉशिंग मशीनला आणि भांड्यांची सिंकमध्ये माडी होते. एवढी सारी धांदल गोंधळ, शेजारी कामवालीसाठी ठेवावी चावी, दुसरीकडे ताण्याची पाळणा घरासाठी पिशवी भरावी. या साऱ्या धावपळीत स्वतःला काय हवं विचार कुठं नाही. खरं तर माझ्यासाठी काही माझं उरले कुठं काहीच. कसे बसे आवरून दोन घास पोटात ढकलते. कुठली साडी, कुठला पेटीकोट, मॅचिंगचे सूत्र नसते. चेहऱ्यावर पावडर, कपाळी तोही असतो.
चेहऱ्यावर पावडर, कपाळी तोही सजतो. दाराला कुलूप लावताना पायरीजवळ पेपर हाताला लागतो. कॉलेजला पोहोचते, डिजिटल हजेरी देते, मस्टरही गाठते, वर्गात पोहोचते. कविता बिविता गाते, कथा कादंबरी शिकवते, संदर्भ देते, व्याकरणाला खेटते. मुलांमध्ये रमते, हसते, गाते. नकळत पहाटपासूनचे युद्ध आता हवा होऊन जाते.
<laughs>
खरंच किती किती भूमिका बाई लीलया निभवते. अख्खा आभाळ तिच्या दो हातांवर पेलते. पहाटेच ड्युटीवर गेलेला नवरा तिकडे त्याच्या विश्वात मशगूल असतो. तिची दमछाक इकडे होते तेव्हा तो ती कसं हुशारीने सारं मॅनेज करते याचे गोडवे गातो. बाई कशी ना कधी कुणाला कळत नाही. हारली खचली तरी टिप गाळत नाही. बाई कशी ना खोलवर दडवून ठेवते आवडी निवडी, राग, रुसवे, आशा, अपेक्षा. मुलांच्या आवडी तिच्या आवडी होतात, नवऱ्याच्या सवयींशी तडजोडी होतात. दोष कुणाचाही असो, सासरचे हिच्यावरच तोप टाकतात. ती असू देत कितीही कर्तव्यदक्ष, शेवटी बाई माणूस म्हणत इलाच हिनवतात. ती कर्तबगार झुंजार असली मग तिच्याबाबत वावड्याही उठतात. ती शिकू देत कितीही वा होऊ देत कितीही उच्च पदस्थ, ती नसतेच सुरक्षित. कारण जगानं आजही मादी म्हणून वेदनेचा प्रदेश तिच्यासाठीच ठेवलाय आरक्षित, तिच्यासाठीच ठेवलाय आरक्षित.
वा वा, क्या बात आहे. मला वाटतं हे ऐकल्यानंतर काही बोलणं सुद्धा नको असं वाटतंय. खूपच सुंदर, छान. श्रोते हो, आज आपल्याकडे माझी कविता कार्यक्रमामध्ये आल्या होत्या या डॉक्टर प्रतिभा जाधव. त्यांच्या कविता ऐकून एवढ्या कमी वेळामध्ये त्या समजून घेणं आणि कविता पण ऐकणं हे खरं तर शक्य नाहीये. वेळेच्या गणितामध्ये बसवता बसवता दमछाक होती. पण मला वाटतं प्रतिभाजी, तुमच्याकडनं पुन्हा एकदा परत यायचं आश्वासन घेऊन मी इथे थांबतोय. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8, तुमचं जगणं तुमचा आवाज.